गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news. नमस्कार, आपण पाहताय crime petrol news. पाहुयात महत्त्वाची बातमी. राज्यात गुन्हेगारी वाढली असून पुण्यातून एक मोठी बातमी समोर येते. आंबेगाव बुद्रुक परिसरात एका महिलेचा खून करून तिचा मृतदेह सर्व्हिस रोड लगत असलेल्या नाल्याजवळ टाकून देण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. खून कोणी आणि कशामुळे केला हे स्पष्ट झालेलं नसून याबाबत पोलिसांचा तपास सुरू आहे. प्रीती वखारे असं खून झालेल्या महिलेचं नाव आहे. या प्रकरणी सरकारतर्फे सहाय्यक निरीक्षक समीर कदम यांनी भारती विद्यापीठ पोलिसात तक्रार दिली आहे. त्यानुसार अज्ञात आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणात अकस्मात मृत्यूची नोंद केली होती. तपासानंतर पोलिसांनी खुनाचा गुन्हा नोंदवलाय. पोलिसांच्या माहितीनुसार गेल्या आठवड्यात शहरात मुसळधार पाऊस सुरू होता. पावसातच आंबेगाव बुद्रुक परिसरातील धबाडी येथील सर्व्हिस रोड लगत असलेल्या नाल्याजवळ दगडात एका महिलेचा मृतदेह असल्याची माहिती भारती विद्यापीठ पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. महिलेची ओळख पटली नव्हती. मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी ससून रुग्णालयात पाठवला. तसेच या प्रकरणात आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. तपास सुरू केल्यानंतर महिलेची ओळख पटवण्यात पोलिसांना यश आलंय. महिला घोपडेनगर येथील प्रीती वखारे असल्याचं समोर आलंय. दरम्यान शवविच्छेदनात तिच्या अंगावर मारहाणीच्या खुणा आढळल्यात. त्यानुसार पोलिसांनी या प्रकरणात खुनाचा गुन्हा नोंदवलाय. अद्याप खुनाचं कारण स्पष्ट झालेलं नसून आरोपीही अज्ञात आहेत. अधिक तपास भारती विद्यापीठ पोलीस करतायत. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.